पुण्यात स्वतःच्याच मुलीवर बलात्कार करून तिला गर्भवती करणारा आरोपी अखेर शिर्डी पोलिसांच्या ताब्यात. पुण्यातील वानवडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. फरार आरोपी साई संस्थानच्या साई उद्यान इमारतीत आश्रयाला. सव्वीस डिसेंबर रोजी आला होता शिर्डीत. साई संस्थान सुरक्षा विभागाच्या सतर्कतेमुळे बलात्कारी पिता पोलिसांच्या ताब्यात. स्वतःच्या सोळा वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिला गर्भवती करणारा पन्नास वर्षाच्या बापाला शिर्डीत अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एप्रिल दोन हजार तेवीस पासून संबंधित पिता पोटच्या मुलीवर अत्याचार करत होता. यात पीडित अल्पवयीन मुलगी सात महिन्यांची गर्भवती असून ती सध्या रुग्णालयात उपचार घेते. पीडित मुलीच्या आईने दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पुणे शहर पोलीस स्टेशन हद्दीतील वानवडी पोलिसात या प्रकरणी गुन्हा नोंदवलाय. त्यानंतर हा फरार झाला होता. गेल्या सव्वीस डिसेंबर रोजी तो शिर्डीत आला. येथील साई उद्यान इमारतीत लॉकर घेऊन राहत होता. तीन दिवस झाले तरी वारंवार सांगून देखील लॉकर खाली करत नव्हता. तसेच आज सकाळपासून गायब असल्याने लॉकर घेतेवेळी दिलेल्या मोबाईल नंबरवर संस्थान कर्मचाऱ्यांनी संपर्क केला तर सर्व धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय.
पुणे शहर येथील वानवडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरनं भारतीय दंडसंहिता कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एफ जे एन, तीनशे शहात्तर तीन आणि बालकांचे लैंगिक अपराधास संरक्षण अधिनियम पाच सहा आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये पीडिता ही सोळा वर्षाची असून ती सध्या सात महिन्याची गरोदर आहे. पीडितेचे वडील वय वर्ष पन्नास यांनी तिच्यावरती ए- एप्रिल महिन्यापासून वारंवार बर बलात्कार करून तिला गरोदर केलेला आहे. या अनुषंगाने सदरचा गुन्हा दाखल होता. सदरचा आरोपी हा दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसपासून शिर्डी येथील साई उद्यान या ठिकाणी राहत होता. त्याला वारंवार रूम खाली करण्याबाबत कळून देखील तो कर करत नसल्यामुळे अविनाश आदलिंगे यांना आणि मंदिर मंदिर विभागाचे सं संरक्षण अधिकारी अण्णासाहेब परदेशी यांना त्याच्या वर्तनाबाबत संशय आल्याने त्यांनी शिर्डी पोलिसांशी संपर्क साधला. त्यावरनं सदर आरोपीस ताब्यात घेतले असता स सदरचा प्रकार लक्षात आला. या अनुषंगाने पुणे शहरातील वानवडी पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधण्यात आला असून पुढील तपासाकरता आरोपीला वानवडी पोलीस यांच्या ताब्यात देण्यात येत आहे.
आज सायंकाळी जेव्हा तो पुन्हा साई उद्यानमध्ये आला तेव्हा सुरक्षा रक्षकांनी त्याला ताब्यात घेत मंदिर सुरक्षा विभाग प्रमुख अण्णासाहेब परदेशी यांच्या ताब्यात दिले. पोलीस उपनिरीक्षक परदेशी यांनी पुणे वानवडी पोलिसांशी संपर्क केला तेव्हा हा सर्व प्रकार खरा असून त्याबाबतची फिर्याद दाखल झाल्याचं स्पष्ट झालं. साई संस्थान सुरक्षा विभागाने तात्काळ शिर्डी पोलीस उपविभागीय अधिकारी संदीप मिटके यांना माहिती दिली आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय.
प्राथमिकदृष्ट्या त्याबाबतची कबुली दिलेली आहे. तो राजस्थान, गुजरात, बेंगलोर या ठिकाणी फिरला आणि शिर्डीत मागील तीन दिवसापासून होता. याबाबतचा सखोल तपास हे वानवडी पोलीस करतील.
सध्या आरोपी शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये असून त्याला पुणे पोलिसांच्या स्वाधीन केलं जाणार आहे. शिर्डीत येण्यापूर्वी तो देशातील अनेक राज्यात फिरला असून अलीकडेच तो शिर्डीत आला होता. चुकून पत्नीचा नंबर दिला आणि साई संस्थानच्या सुरक्षा विभागाच्या सतर्कतेमुळे हा फरार नराधम बाप अखेर पोलिसांच्या गळाला लागलाय. Bureau report, S P चोवीस तास, शिर्डी.